नमस्कार मंडळी, कमल आहेर किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण फ्लावरपासून जे पराठे बनवणार आहोत ते कशा पद्धतीने बनवायचे मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये दाखवते. तर आपली भाजी जरी उरलेली असते ना, फ्लावर, शिमला मिरची, कसली भाजी मुलांना आवडत नाही, ती तुम्ही साध्या आपल्या गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये तुम्ही ती भाजी टाकून अशा पद्धतीने पराठे बनवून द्यायचे मुलांना. त्यांना कळणार पण नाही या पराठ्यामध्ये काय कुठली भाजी टाकलेली, सगळे आवडीने खातील. चला मग आजच्या रेसिपीमध्ये कसे आपण पराठे बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. फ्लावरचे पराठे बनवण्यासाठी जी चटणी लागते ना तिचं साहित्य सांगते मी. फ्लावर घेतली, एक बटाटा, अर्धा टोमॅटो बी काढून घेतला, एक गाजर, एक 10-15 कढीपत्त्याचे पत्ते, कोथिंबीर, एक कांदा, लसूण. आता आपण हे सर्व बारीक करून घेऊ. चॉपिंग मशीनने मी एवढी थोडीशी फ्लावर बारीक करून घेतली. त्याच्यामध्ये टमाटा घेतलेला होता ना तो, कढीपत्ता, एक कांदा तो पण बारीक करून घेतला. याच्याने जर नसेल करायची तुम्हाला तर किसून कशी करायची, आपल्या छोट्या किसणीने ना अशी फ्लावर अशी किसून घ्यायची, मस्त अशी बारीक होती. आता याच पद्धतीने मी गाजर पण आणि बटाटा सर्व हे किसून घेते ह्याच किसणीने. आपली चटणी बनवण्यासाठी जे साहित्य आपण बारीक करून घेतलंय ना फ्लावरच्या पराठ्याचं, तर त्याला आपण थोडेसे फोडणी देऊन शिजवून घेऊ तेलामध्ये. तुम्हाला तेल किती कमी जास्त ते तुम्ही टाकू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे थोडंसं आधी मोहरी. मोहरी छान तडतडायला लागले. एक छोटा चम्मच एवढं जिरे, त्याच्यानंतर अर्धा छोटा चम्मच एवढं हिंग. कांदा बारीक करून घेतलाय ना आपण तो टाकून घेऊ. कांदा टाकले एवढं चिमूटभर एवढं मीठ. आता कांदा थोडासा असा गोल्डन ब्राऊन होऊ देऊ, मग त्याच्यानंतर आपण दुसरं साहित्य टाकू त्याच्यात. कांदा व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन झाला. आपण आता हे टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता ते बारीक करून घेतलेलं होतं ना ते टाकून घेऊ. ते थोडंसं त्याच्यामध्ये असं परतून घेऊ. हा बटाटा बारीक करून घेतलेला आहे, हा एक गाजर. त्याच्यानंतर हे आपण फ्लावर घेतली ना ती किसणीने ही बारीक करून घेतली आणि हे चॉपर मशीनमध्ये ही बारीक करून घेतलेली. आता इथं आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचे.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथं आपल्याला टाकून घ्यायचे 1 चम्मच एवढी धना पावडर, अर्धा चम्मच एवढी हळद पावडर, 1 छोटा चम्मच चिली फ्लेक्स, थोडा नॉर्मल गरम मसाला. हे सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करू. त्याच्यामध्ये पुन्हा आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतले. आता 2 मिनटासाठी आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, कारण की आपल्या ज्या भाज्या कच्च्या घेतलेल्या आहे ना त्या छान असं वाफ भरून जातील. व्यवस्थित या भाज्या आपल्या थोड्या कच्च्या शिजवून घेतल्या आपण. इथे थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. जे फ्लावरचं टपिंग आहे ना धपाट्याचं ते आपलं तयार झालं आहे. आता आपण त्याच्यावरती तवा ठेवून घेतला. आपलं साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पोळ्यांचं पीठ, त्याच्यामध्ये मी थोडेसे ओवा क्रश करून टाकून घेतलेले आहे. आता याचा आपण पाते लाटून घेऊ छोटेसे. एवढंच पीठ घेतलं मी. साधं पीठ लावून पातळ लाटून घ्यायचं. एवढं असं लाटून घेतलं मी. त्याच्यामध्ये आता आपली टपिंग भरून घ्यायची. सर्व असं व्यवस्थित असं वरचं पीठ काढून घ्यायचं आपल्याला. हे पूर्ण त्याचं तोंड बंद करायचं, असं दाबून घ्यायचं. थोडंसं आपल्याला पीठ लावून असं नॉर्मल असं लाटून घ्यायचं आहे. खूप जोरात नाही लाटायचं, हळूहळू लाटायचं, कारण की आपलं हे टपिंग आहे ना ते पण बाहेर यायला नको. आता आपण तवा पण आपला गरम झाला, तव्यावर टाकून घेऊ ते. थोडंसं नॉर्मल असं तेल टाकून घेऊ. असं वरून असं तेलाचा हात लावून घेतला, पलटी करून घेऊ आपण. हे सर्व आपण भाज्या टाकून बनवलेले आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व आता बनवून घेऊ ते. दुसऱ्या पद्धतीने पण बनवता येतं आपल्याला. त्याच्यासाठी इथं मी 2 पाते असे लाटून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला ही जी टपिंग आहे ना हे असं आपल्याला पसरून घ्यायची चौबाजूने, तर पूर्ण कडापर्यंत असं पसरून घेतलं मी चौबाजूने. त्याच्यावर आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर जे दुसरं पातं आहे ना ते त्याच्यावरती असं टाकून घ्यायचं. त्याच्या कडा असं व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या.
हे पण आपले इथे तयार झाले, त्यांना आता आपण काढून घेऊ. दुसरं पण आपण असं टाकून घेऊ त्याच्यावरती. त्याला पलटी मारून घेऊ असं व्यवस्थित याच पद्धतीने आपण भाजून घेऊ त्याला. वरून थोडंसं तेलाचा हात लावू. कुठल्याही भाज्या जर उरलेल्या असेल ना, आता मुलांना कोबी आवडत नाही, फ्लावर आवडत नाही, शिमला मिरची आवडत नाही, तर त्या भाज्या अशाच पद्धतीने कांदा बिंदा टाकून असं पिठामध्ये पराठा टाईप करून द्यायचं. सर्व आवडीने खाता, लहान मोठे सर्वांना आवडतात ते पराठे आणि कळत पण नाही आपण याच्यात कुठली भाजी टाकलेली आहे असं. व्यवस्थित आता इथं आपला हा पराठा, पौष्टिक पराठा भाजून झाला आहे. तर आपण आता यावेळी गॅस बंद करू. सर्व याच पद्धतीने बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने एक वेळेस नक्कीच बनवून बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.